व्रताला दूर लोटून कसं चालेल?
उष्ट्या पत्रावळीतील अन्नावर बसून तो तरुण जीवाच्या आकांतानं आपली भूक मिटवू पाहतोय. काय हे? देवीदासच्या घरात भोजनावळी आणि बाहेर भुकावळी. कुणाला याची दया कशी येत नाही?
बंकटलाल, मागच्या जन्माची पुण्याई समजा, नाहीतर संचिताचा योग. त्याच्या अकेल्यात तुमची ओ गेली, म्हणूनच तर तुमची नजर त्या तरुणावर पडली.
हम्म.
चला, आपण त्याच्यासाठी जेवण आणू, त्याचा आत्मा शांत होईल.
क्षमा असावी,
हं?
पण आपल्या वागण्यानं आम्ही अचंबित झालो आहोत. आपण जर जेवण मागितलं असतं तर कुणीही दिलं असतं. असं उष्ट अन्न जेवण बरं नाही दिसत.
उष्ट्याची चेष्टा करतोस? तुझं शरीर नाही का रे उष्ट? माईच्या पोटात राहून तिनं खाल्लेलं उष्ट अन्न नाही का खाल्लंस तू? अरे त्या उष्ट्यावर जगलास म्हणून तू हे जग बघितलंस. उष्ट.
बंकटलाल, हे काहीतरी अद्भुत दिसतंय.